तुम्ही पाहत आहात आपलं malkapur news.
जिथे श्रद्धेला कलात्मकतेची साथ मिळते, तिथे भक्तीचं रूपही काहीसं वेगळंच भासतं. याच भक्तीची व कलात्मकतेची प्रचिती यंदा मलकापूरकरांना आली, ती कीर्ती गणेश मित्रमंडळाच्या आगळ्यावेगळ्या उपक्रमातून. मंडळाने यंदा चक्क मलकापुरात वृंदावन आणि कृष्णाचे उत्कृष्ट असा देखावा साकारला आहे. मलकापुरातील किर्ती गणेश मित्रमंडळाने यंदा वृंदावन नगरीचा बाप्पा साकारून सर्वाचे लक्ष वेधले आहे. कीर्ती गणेश मंडळाच्या सभासदांची केवळ एक कलाकृती नाही, तर ती श्रम, श्रद्धा आणि संकल्प यांचा संगम आहे. मंडळाच्या सदस्यांच्या कल्पकतेतून साकारलेली ही वृंदावन नगरी जणू जशी जीवनातल्या साध्या गोष्टीतूनही देवत्व प्रकट होऊ शकतं, हेच सांगते. या अनोख्या देखाव्याच्या दर्शनासाठी मलकापूरमध्ये भक्तांची रीघ लागली आहे. या आगळ्यावेगळ्या उपक्रमातून कीर्ती गणेश मंडळाने पुन्हा एकदा भक्तीला कल्पकतेची जोड दिली आहे. द्वारकामधील वृंदावनांचा व कृष्णाचे वेगवेगळे देखावे मंडळाने या मूर्तीला साजेशी असे भव्य आणि सुंदर सजावट केली आहे. वृंदावनचा दिखावा उभा करून त्यांनी एका वेगळ्याच वातावरणाची निर्मिती केली आहे. यातून शांतता आणि निसर्गप्रेम जागं होतं.
तू ज्ञान माझं, तू ग्रंथ माझं देवा श्री मोरया. दया तुझी दे, दिशा तुझी दे देवा श्री मोरया.